आपल्यासोबत काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत, माजी आमदार, त्यांनी सतत आमदारकी गाजवलेली, त्यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. लोकसभेमध्ये मी त्यांची एक मुलाखत घेतली होती की हिंगोली जे विधानसभा आहे ते लीडवर राहील आणि त्यांनी त्यांचा उमेदवार आष्टीकर निवडून आणलेला आहे. भाऊसाहेब, आपण काय सांगसाल? आपण जे शब्द देता ते करून दाखवता.
नमस्कार. माझा स्वभावाचे एकदा जे शब्द दिला तर मी तडीला नेल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही आणि जो शब्द दिला त्या माणसाचं काम मी अत्यंत इमानदारीनं करतो, म्हणूनच जनता माझ्या पाठीशी आहे. आणि सगळ्यांना सगळ्या भाषणामध्ये विचारून मी शब्द दिला होता की हिंगोली लोकसभेमध्ये सर्वात जास्त मतदान आपल्या हिंगोली विधानसभेचं सगळे मिळून देणार का? आणि जेव्हा लोकांनी मला सांगितलं की देऊन टाका शब्द, सगळ्या लोकसभेमध्ये आपला हिंगोली विधानसभा मतदारसंघ नंबर 1वर राहील आणि माझ्या पाठीमागं असणाऱ्या सर्व लोकांनी या ठिकाणी माझा शब्द त्या ठिकाणी खरा करून दाखवला. हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये 33,352 मताची लीड या ठिकाणी दिली.
भाऊ, हिंगोली मतदारसंघाचं नाव आता आपल्या लोकसभेबरोबर मुंबईत गाजलेलं आहे. चर्चा चालू आहे हिंगोलीची की हिंगोलीला आता लवकरच विधानसभा लागणार आहे. त्या संदर्भात आपण तो उमेदवार असाल, आपण काय सांगसाल?
आता महाराष्ट्राच्या निवडणुकाला येत्या 4 ते 5 महिन्यामध्ये लागणार आहेत आणि त्यामध्ये हिंगोलीची जागा ही काँग्रेसला आहेच आणि लोकंसुद्धा आता भाजपला, NDAला या ठिकाणी त्यांना शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, तरुणांना रोजगार नाही. आज डिझेल पेट्रोलचे भाव काय वाढले, आता पेरण्या आता होणाऱ्या आमचा शेतकरी वर्ग इतका चिडलेला आहे की आता खताचे भाव, बियाण्याचे भाव, औषधीचे भाव हे सर्व जर एकूण गोळाबेरीज जर केली तर या ठिकाणी शेती परवडणार झाली. वर्षाकाठी केलेल्या शेतीचा केलेला खर्च आणि उत्पन्न यामध्ये 10 ते 15% जर फक्त शेतकऱ्याला जर उरत असेल तर त्या 15%मध्ये एक वर्ष म्हणजे 12 महिने कसे घालावं हे सुद्धा शेतकऱ्याला प्रश्न पडला. म्हणून शेतकऱ्यांनीसुद्धा या ठिकाणी ठरवलं आहे की आपल्याला काँग्रेसच या ठिकाणी भाव देऊ शकते, म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतदान या ठिकाणी झाला. शेतकरी हे कोण्या एका जातीचे नसतात, सगळ्या जातीच्या लोकांजवळ या ठिकाणी शेती आहे, म्हणून सगळ्याच लोकांनी या ठिकाणी चिडून मतदान केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांना माहीत झालं की शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव फक्त काँग्रेस पक्षच देऊ शकतो, म्हणून काँग्रेसच्या पाठीमागं भक्कमपणे या ठिकाणी जनता राहणार आहेच. मीच काय, या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे काँग्रेसची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या शब्दाचं पालन तंतोतंत खरं ठरलं आणि स्वतः तुम्हाला खासदार आष्टीकर भेटासाठी आले, तुमच्या आशीर्वाद घेण्यासाठी, काय नेमकं बोलले?
त्यांनी सांगितलं, भाऊ खूप जोरात तुम्ही काम केलं आणि तुम्ही जोरात काम केल्यामुळंच मी या ठिकाणी आज निवडून आलो. सगळ्या ठिकाणी माहीत झालं की हिंगोली नंबर 1वर आहे, हिंगोलीत खूप मोठं मतदान होणार आहे, म्हणून सगळीकडे या ठिकाणी चांगलं मतदान झालं. त्याचा फायदा मला इतर मतदारसंघामध्ये सुद्धा झाला. या प्रकारचे त्यांनी
तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुमचा आता अजेंडा तर शेतकऱ्यांचा आहेच आहे, तुम्ही भावी आमदार आहेत, आता येणारे सुद्धा तुमची भरपूर तयारी चालू आहे, काय सांगसाल आपण जनतेला आता?
माझ्या 15 वर्षाच्या काळामध्ये या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या गावाला जायला रस्ते नव्हते. मी एकही गाव सोडलं नाही. आपल्याला आठवत असेल, एक शेनगावला सभा झाली होती राष्ट्रवादी काँग्रेसची, सूर्यकांता पाटील त्यावेळेस उभ्या होत्या आणि शरद पवार साहेबांनी त्या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं होतं की माझासुद्धा मतदारसंघ 100% डांबरीकरण नाही, ते माझ्याच्यानं झालं नाही, ते भाऊनं करून दाखवलं. मग ते शेतकऱ्यासाठी जे पैसा काही बुडालं, सोयाबीन बुडालं, आळी पडली वगैरे, अशा वेळेस शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी जवळजवळ मदत करण्याचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे. म्हणूनच आजही लोक माझ्या पाठीशी आहेत.
तर हे होते भाऊ आमदार भाऊ गोरेगावकर. यांनी सांगितलं की मी शब्द जे देतो ते करतो आणि ते करून दाखवले. लवकर येणारी विधानसभा लवकरच आहे, मी शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन उभा राहणार आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.